आपण आता गांडूळ लावलेले, आपण आलो इथं मरायच्या गावामध्ये. आपण आता गांडूळ लावलेले आहे बघा. आणि आता तुम्ही बघू शकता, आपण आता ह्या समोर टाकणार आहे तिकडं. थांबा, लांब लांब गेला, थांबा, लांब गेलेले. आता प लांब टाकायचे, जवळ गेले आता. हा बघा, भरपूर असं लांब गेलेले. आता आपण बघू मासं लागत नाही. स्टॉप करा, स्टॉप करा. इथं आटकत आहे त्याच्यामुळे बोललो. आता म्हणजे गेलं, सोडलं त्यानं, लागला का मग नाही काय करायचं. तुम्ही बघू शकता आपण आता असं आणलेलं, तोही गाडाचा निघाला होता बघा. ओके, बंद करा. हा वेगळा मासा आहे जरा मित्रांनो, शिंगट्या मासा नाही, हा वेगळे जरा, तो पण आपल्या गळाला आलेले बघा. अशा प्रकारे भरपूर आपण दहा बारा मासे पकडलेले. तर परत आपण असंच म्हणजे ट्राय करून करून बरंच असं पकडून घरी नेणार आहे. गांडूळ आहे बारीक बारीक असा. हे बघा, आपण आता लटकून ठेवलं आहे. आता गांडूळ लावलेले आणि आता आपण फेकून देणार आहे. त्या साईडला गेला. स्टॉप करा, स्टॉप करा. गोळा कधी असं तिकडचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ह्या नदीला आपण एवढे शिंगटे उडवलेत बघा, शिंगटे पकडलेत बघा. ही दांडवळ आणि हा सिल्वर कलरचा शिंगटे आणि हा तांबडा शिंगटे. अशा प्रकारे आपण चांगले पंचवीस ते तीस शिंगटे उडवलेत आणि हे खेकडे उडवले बघा, खेकडे बघा. आणि अशा प्रकारे आपण आता घरी जाणार आहेत. इकडं मित्रांनो आपण पाहू शकतात अशा प्रकारे आपण आता कडे ठेवलेले आणि त्याच्यात तेल वगैरे टाकणार आहेत. आता दोन चम्मच तेल पाहू शकतात, दोन चमचे आपण तेल टाकलेले. तुम्ही पाहू शकता तेल टाकल्यानंतर आपण मसाले टाकणार आहेत आता. आणि आपण चुलीवरतीच बनवणार आहेत, म्हणजे आता मसाले घेऊया. तुम्ही बघू शकतात आपले एवढे शिंगटे आहेत. आता आपण मसाला फ्राय करायला घेऊ. आपण स्टार्टला टाकले हळद, बघू शकतात एक चमचा डायरेक्ट हळद टाकले आपण. जेवढे हळद टाकणार ना तेवढं कालवण क्वालिटी होणार. आणि मिरची हे बघा, मिरची टाकलेली आणि हे मसाला एक चम्मच आणि बाकी नाही आणि आणि मोठं मीठ टाकलेले आहे बघा. तुम्ही बारीकसुद्धा मीठ वापरू शकतात. अशा प्रकारे आपली चांगलं असं तळून घ्यायचं. बघू शकता आपला चांगलं असं तेल सुटलेले बघा. तर बघू शकता आपण हे बघा शिंगटे एक दोन, जास्त नाही पाचच शिंगटे बनवणार आहेत आपण. मित्रांनो चांगलं असं हलवून घ्यायचं. हे बघा चांगलं आपली फ्राय होऊन आणि आपल्याला जेवढं कालवण बनवायचे तेवढंच आपण ठेवणार आहे. तर आपण आणले नदीवरून जाऊन शिंगटे. ओके बा मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला स लाईक आणि सबस्क्राईबर करा. चला मग मित्रांनो, कशी वाटली रेसिपी शिंगटे मासे ते कमेंटमध्ये सांगा.